पावसाळा म्हटलं की शेळीपालन खूप अवघड आणि रिस्की असतं लोकांसाठी आणि नवीन शेळीपालकांसाठी तर खूपच. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या A J goat farm and agro या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं. तर बघा, आपल्याला शेळ्यांना होणारे आजार आगवण, बुळक बुळकंडी किंवा मावा, सर्दी, ताप, निमोनिया हे पावसाळ्यातले प्रमुख आजार आहे. तर मग हे आजार का होत असतात, कशामुळे होत असतात ते पहिले समजून घ्या आणि त्यासाठीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा ठेवा जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी आणि योग्य वेळी योग्य माहिती भेटेल. आणि म व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा, जेणेकरून जे शेळीपालक असेल त्याला जर काही प्रॉब्लेम असेल त्याला आपल्या व्हिडिओची मदत होईल बघून, तर त्याचा पण फायदा होईल. तर मित्रांनो, लाईक पण करा आणि शेअर पण करा. तर बघा, शेळ्यांना होणारे आजार बुळकंडी किंवा मावा किंवा निमोनिया, सर्दी हे पावसाळ्यातले प्रमुख आजार असतात. बघा, खूप म्हणजे भयानक आजार असतात, दिसायला खूप ना नॉर्मल असतात. तर मावा कशामुळे होतो शेळ्यांना, शेळ्यांच्या तोंडावर फोडं काय येतात ते पहिले आपण बघू. कारण शेळ्या बघा, आता हिरवा चारा आहे, पावसाळा नुकताच लागलेला आहे आणि खूप कवळा चारा आलेला आहे शेतामध्ये, रानामध्ये कवळा चारा असतो आणि त्या बकऱ्या आवडीनं खातात, लुसलुशीत असतो. पण मग जास्त प्रमाणात खाल्ला किंवा कवळ्या चाऱ्याने त्यांच्या तोंडाला फोडं येत असतात, त्यामुळे शेळ्यांना परत खाता येत नसतं आणि खूप त्रास होतो. तर त्यासाठी आपण काय इलाज करू शकतो? तर बघा, हिमॅक्स मलम नावाचं एक बॉट बाटली असते, मेडिकल स्टोअरमधून आणूनच ठेवायची ती आपल्या फार्मवर. आता तुम्हाला स्क्रीनवर तर टाकतोच मी का हिमॅक्स नाव, हिमॅक्स मलम आपल्या फार्मवर हे मेडिसिन असायलाच हवी. बुळकंडीची पण मेडिसिन असायला, औषध असायला हवं आणि सर्दी, ताप, निमोनिया हे सर्वांचे औषधे आपल्या मेडिकलवर, मेडिकल म्हणतो सॉरी, आपल्या फार्मवर असायलाच हवे. कारण शेळ्यांना हे आजार काही विचारून येणार नाही, सांगून येणार नाही ते आपल्याला, त्यामुळे डॉक्टर पण लवकर येणार नाही आपल्या फार्मवर. तर त्यासाठी आपल्या मे फार्मवर हे मेडिसिन असायलाच हवे. बाकी काही असो ना नसो, पण हे मे हे औषधी आपल्या फार्मवर असायलाच पाहिजे आणि आणूनच ठेवा. गेले चालतील हजार पाचशे होऊ द्या खर्च, पण मग आपल्या फार्मवर हे पाहिजेच. केव्हा काम पडेल सांगता येत नसतं. तर बघा, आता हिमॅक्स मलम लावलं, दोन तीन वेळेस लावलं तर खूप भारी रिझल्ट भेटतो. त्यानंतर येतो येणारा आजार म्हणजे हागवण, जुलाब. तर शेळ्यांना जुलाब का होत असते? तर हे बघा, कवळ्या जुलाब पण कवळ्या चाऱ्यानंच होते. अपचन झालेला असतो, अपचन झाला की जुलाब लागते. आता पंधरा दिवसाची किंवा एक महिन्याची पिल्लांना जुलाब लागते, तर ती त्यांना अति जास्त दूध झाल्यावर लागते. आणि एक महिन्याच्या प्लस किंवा दोन महिन्याचे किंवा मोठ्या शेळ्यांना जुलाब का लागते? तर बघा, हिरवा चारा, कवळा लुसलुसीत चारा जास्त प्रमाणात खातात आणि आपलं काय असतं, शेतातून आणून टाकायचा, म्हणजे आपल्या शेतात आता हिरवं वैरण असते, तर दिवसभर आपण हिरवा चारा जर कंटिन्यू टाकला शेळ्यांना तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो शेळ्यांना जुलाब होणार म्हणजे होणारच. त्यासाठी आपल्याला त्यावर पहिले उपाय काय करावा लागणार, तर शेळ्यांना सुका चारा जास्त द्यावा लागणार आणि हिरवा चारा कमी द्यावा लागणार, त्यामुळं कुठंतरी त्याचं प्रमाण कमी येईल जुलाबाचं. तर आता जुलाबावर आपण कोणतं औषध वापरू शकतो? तर बघा, एन्ड्रो स्ट्रॉंग नावाचं औषध एक बॉटल, तर ती खूप खतरनाक म्हणजे खूप भारी रिझल्ट देणारी बॉटल असते. तर बघा, मी म्हणजे कंपनीचं काही प्रमोशन नाही करत, आपल्याकडे जे आहे ते सांगतोय. म्हणजे मी फार्मवर जे औषधे असेल त्याच आपण व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवतो, कारण उगाच फेकून किंवा इकडचं ते तिकडचं बघून सांगत नसतो. तर एन्ड्रो स्ट्रॉंग नावाची बॉटल आपल्या फार्मवर असायलाच हवी आणि तुम्हाला बाजूला स्क्रीनवर दिसते ती ना, ही बॉटली आपल्या फार्मवर आणूनच ठेवायची, शक्यतो आणूनच ठेवायची, काय नाही होऊ द्या, खर्च काहीच नसतो. तर बघा, ती द्यायची किती, तर दहा किलो वजनाच्या पिल्लांना फक्त दोनच एम एल द्यायची आणि मोठ्या शेळ्यांना सात आठ एम एल किंवा तिच्या वजनानुसार आपण त्या शेळ्यांना ती बॉटल द्यायची. दोन दिवसात रिझल्ट येतो, दोन दिवसात शंभर टक्के गॅरंटी सांगतो, दोनच दिवसात रिझल्ट येतो. तर त्यासाठीच म्हणतोय की आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि दुसरं म्हणजे विषय बघा, शेळ्यांना शक्यतो शंभर टक्के सुका चारा द्या, म्हणजे नव्वद टक्के पन्नास टक्के साठ सत्तर टक्के सुका चाऱ्यावर भर द्या आणि हिरवा चारा कवळा शक्यतो कमी द्यायचा आणि गाभण शेळ्यांना सुका हिरवा चारा कमी द्या शक्यतो, नाहीतर गाभणण्याची पण शक्यता असू शकते. तर मित्रांनो, अजून आता दुसरं सर्दी किंवा ताप, सर्दीसाठी नेटकॉप नावाचं औषधी खूप छान असते, ती पण आपल्या फार्मवर आहे, तर ती पण तुम्हाला बाजूलाच फोटो दिसेलच आणि दिसेलच असेल. तर बघा, हे प्रमुख आजार आहे शेळीपालनातले. पावसाळा आणि हे आजार तीन चार प्रकारचे आजार खूप भयानक असतात, त्यात शेळ्या पिल्लांची मरतूकसुद्धा होते. तापाने आणि जुलाबाने शेळीचे पिल्ले किंवा शेळ्या सर्रास मरतात. कुठं ना कुठं कोणाच्या तरी फार्मवर एखाद्या चुकीमुळे पिल्लांची मरतूक होत असते. त्यासाठीच आपल्या फार्मवर परफेक्ट नियोजन करायला हवं. शक्यतो चांगलं पावसाळ्यात भिजायलाच नको शेळ्या, कारण आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाळ्यात भिजतातच एखाद्या टायमाला, पण मग त्यांना परत औषधी आपल्या फार्मवर पाहिजे. लगेच शेळीला जर शिंका देत असेल तर लगेच सर्दीचं किंवा तापाचं औषध आपल्याला द्यायला गेलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, काळजी घ्या.